इको फ्रेंडली चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. इको फ्रेंडलीवर आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजचा आपला विषय आहे बांधावरचा शेतकरी.
बांधावरची शेतकरी हा विषय चालू आहे आपला सध्या. तर ब बांधावरचा शेतकरी म्हणजे काय?
बांधावरचा शेतकरी म्हणजे काय माहिती आहे का? शेती आहे, पण शेती मर्यादित असल्यामुळे शेतीत उत्पन्न आणि काही गॅरंटी हे नसल्यामुळे उत्पन्नाची, त्यामुळे नोकरी करून शेती करणे किंवा व्यवसाय करून शेती करणे, त्यामुळे पूर्ण व्यवसाय करताना शेतीमध्ये पूर्ण लक्ष दिलं जात नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे बांधावरचा शेतकरी आपण असं म्हणतो, यासाठी म्हणतो की त्यांनी शेती करताना त्याचा ठराविक वेळ जर कधी त्यांनी त्याच्या शेतीसाठी दिला म्हणजे त्याचा व्यवसाय सुरू राहील जोपर्यंत त्याला उत्पन्नाचं साधन उभं राहत नाही आणि तोपर्यंत जोपर्यंत त्याला किंवा त्या एक ॲडिशनल त्याचा सोर्स राहील, म्हणून त्याला ते बांधावरचा शेतकरी, तो पूर्ण शेतकरी नाही आहे.
पण आजच्या काळात त्याला वेळ नाही तेवढा द्यायला शेतीसाठी, त्याच्यावर काय सोल्युशन?
मग त्याचवर असं सोल्युशन आहे की त्यांनी अशा पद्धतीने लागवड करायची की लेबर ओरिएंटेड नाही. म्हणजे जसं भात लावला, चार महिन्यांनी भात काढला, पुन्हा शेती तयार करा, पुन्हा दुसरं कुठेतरी मग गिलके किंवा भाजीपाला लागवड करा, पुन्हा चार महिन्यांनी शेती तयार करा, पुन्हा हे करा. त्यासाठी त्यांनी जी लागवड करायची ती अशा पद्धतीने करायची की टप्प्याटप्प्यामध्ये, की जी एकदा लागवड केली की त्याला वर्षानुवर्ष त्याच्यापासून ते उत्पन्नाचं साधन म्हणून राहील.
कशी सुरुवात सांगाल तुम्ही करायची?
सुरुवात म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता कोकणपट्टा धरूयात. कारण काय होतं माहिती आहे का, कोकणपट्ट्यातलं वातावरण वेगळं, कोकणपट्ट्यातली शेती वेगळी, तसंच वरच्या पठारावरची वेगळी, विदर्भ वेगळं, मराठवाडा वेगळा. तर आज आपण आजच्या तारखेत बांधावरील शेतकरी भाग एक म्हटलं जो आहे तो हा आज आपण कोकणपट्ट्यासाठी म्हणून गृहीत धरूयात. तर त्यासाठी त्यांनी काय करायचं आहे, पहिल्यांदा त्याचं जे पश्चिम दक्षिण भाग जो आहे त्यांनी अगदी क कंपाऊंडला लागून बांबूची लागवड करायची दहा दहा फुटावर.
पण समजा आता कमी क्षेत्र आहे, खूप जणांजवळ खूप कमी क्षेत्र आहे, त्यांनी काय करायचं?
मग त्यांच्यासाठी ही सोय आहे ना, त्यांनी बांधावर समजा अगदी फेन्सिंगला त्यांनी दहा दहा फुटावर जर कधी बांबू लावला आहे, तो बांबू वाढत राहील. बांबू लावताना मात्र आवर्जून मेस किंवा मानगा या दोनच व्हरायटी निवडायच्यात आणि त्या खात्रीशीर ठिकाणाहूनच घ्यायच्यात,
त्या नाही अवेलेबल झाल्या त्याला.
शोधायच्यात.
ते कारण बाकी जो बांबू येतो त्याचा गुंता होतो, काहींना काटे असतात आणि गुंता होणारा बांबू चार फुटाची आणि पाच फुटाची बा-, बांबूची काठी मिळून फायदा नाही. वीस फुटाचा, पंधरा फुटाचा, वीस फुटाचा, पंचवीस फुटाचा बांबू मिळाला तो त्याला विकलाही जातो, त्याला तो अंतर्गत झाडांना सपोर्ट द्यायलाही कामात येतो. त्यामुळे आपण आवर्जून सांगतो की त्यांनी तो बांबू लावायचा आणि दहा फुटाच्या बांबूमध्ये त्यांनी वावडिंग लावायचं, कारण वावडिंगचा दर हा काळ्या मिरीपेक्षा जास्त आहे. वावडिंग म्हणजे विडंगारिष्ट वगैरे ही जी औषधं तयार होतात तो वावडिंग हा मधल्या जागेत वाढणार आहे, श्रब येते, त्याच्यापासून त्याला काहीतरी एक उत्पन्न सुरू होईल. त्यानंतर कंपाऊंडपासून आतल्या बाजूला एक पाच फुटावर साधारण वीस वीस फुटावर त्यांनी धुपाची झाडं लावायची. आता धुपामध्ये कुठले प्रकार आहेत, एक ऊद म्हणजे कोकणपट्ट्यात येणारी आणि वाढणारी, हं? ऊद म्हणजे वटेरिया इंडिका, हलमट्टी म्हणजे एलियंथस मालबारिका, राळ शूर्या रोबुस्टा, सलई गुगुळ बोस्विलिया सेराटा, काळा धूप कॅनेरियम स्टिक्टम. पण काळा धूप लावल्यानंतर त्यांनी वन विभागाला सूचित करणं गरजेचं आहे, कारण या प्रजाती बऱ्याचशा प्रजाती यातल्या नष्ट होत चाललेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी ते सातबाऱ्यावर घेऊन वन विभागाला सुद्धा त्याची सूचना देणं गरजेचं आहे. झालं लोध्र आणि ग वाटलं समजा, कारण आजकाल जे अगर अगर म्हणून जे चालू आहे, आपण अगरवर एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व माहिती दिली आहे.
हं. हो.
हवं असेल तर एखाद दोन अगर अगर ते लावू शकतात, लावायचं असलं तर. कारण जर कधी तो निश्चित उत्पन्न देईल किंवा पैसे देईल याची गॅरंटी नसल्यामुळे आपण अगर अगर म्हणतो.
नाही, पण काही काही जण असे पण आहेत, आहे भरपूर शेती, पण वेळ अजिबातच नाही. त्यांनी काय करायचं?
मग त्यांना आपण काय म्हणू माहिती आहे का, परग्रहावरचे शेतकरी.
त्यांना
नाही नाही, हा जो इच्छा भरपूर आहे.
इच्छा भरपूर आहे.
आज आज आपण जो बांधावरचा शेतकरी म्हणतोय ना, एकदा ही लागवड केली की ह्याला दर तीन महिन्याला शेती तयार करायची नाही, फक्त त्याची निगा राखायची आहे. हं?
नाही, ज्याला क सुद्धा माहीत नाही ज मातीतला किंवा जमिनीतला, त्याने काय करायचंय?
नाही, मग त्यांनी त्याचा अभ्या-, त्यांनी बाकी एवढ्याचा सगळ्यांचा सल्ला घेण्यापेक्षा त्यांनी स्वतः अभ्यास करायचा आणि आपण जे म्हणतोय त्याच्यावरही त्यांनी तो विचार करायचा आहे. आता धुपामधला राहिलेला आहे चंदन, चंदन हे चोर हे जातील, चंदन हाच विषयच वेगळा आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये चंदन हा टाळलेला आहे. त्याच्यानंतर गुगुळ, म्हणजे धुपाचे सगळे प्रकार जे आले तो गुगुळ एक शेवटचा आहे, पण तो गुगुळ या भागात होत नाही, गुगुळ हा राजस्थानात होत होतो, त्याच्यामुळे तोही टाळायचा आहे, चंदनही टाळायचा आहे. चंदन लावायचं असेल तर चंदनावर आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत, तर त्यामध्ये ते हे होईल. ते झालं,
नाही, पण या लोकांसाठी त्यांना माहिती नाही आणि त्या हे अशा लोकांना जर नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकता का?
देऊ शकतो ना.
पण मग त्याच्यासाठी काय तुमच्या कंडिशन काय किंवा येणाऱ्यांबद्दलच्या काय कंडिशन?
काय त्यांना आपण जे व्हिडिओ देतोय ना, व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट सगळी माहिती मिळते आणि आपण त्यांना त्या हेही सांगतो. आता त्याच्यानंतर आपण पुढच्या ह्याच्यामध्ये सरकू.
हा विषय नंतर आपण पुन्हा शेवटी पुन्हा रिपीट करू. त्यानंतर आपण काय म्हणतो, आता हा कोकण पट्टा आहे, या ठिकाणी काय माहिती आहे का, जी शेती केली जाते काजू आणि आंबा.
हं.
आंबा हा आंबा आणि माकडांसाठी काजू हा जास्तीत जास्त चोरीला जातो.
नारळ असतं थोडंफार.
हां, मग त्याऐवजी त्यांनी नारळ हे लावावं. मग उरलेल्या जागेमध्ये नारळ जर कधी लावलं तर त्यांनी टी इंटू डी, जे दापोली विद्यापीठाचं नारळ संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणी खात्रीशीर हे मिळू शकतात. त्या ठिकाणी टी म्हणजे टॉल इंटू ड्वार्फ ही लागवड करायची. आता नारळमध्ये विद्यापीठाने एक लाखीबाग म्हणून सुद्धा जाहीर केलेलं आहे. त्या लाखीबागेचं असं वैशिष्ट्य आहे की नारळाची वाढ झाली की त्यामध्ये सगळे मसाले म्हणजे तुझं जायफळ झालं, लवंग झालं, दालचिनी, विलायची वगैरे वगैरे जी काही मसाल्याची झाडं आहेत ही लावता येतात. पण नारळ तुमचं छोटं असतं, त्यामुळे त्याची वाढ व्हायला तुम्हाला पाच ते सहा वर्ष वाट पाहावी लागेल. आपण टी इंटू डी जे म्हणतोय ते साधारण सहा वर्षानंतर सुरू होतं तुम्हाला फळ. पण सहा वर्ष वाढायला वेळ लागेल, तोपर्यंत तुम्हाला जायफळ वगैरे जर कधी लावायचं असेल तर मग त्याला ही ही झाडं लावायची, हादग्याची झाडं. ही ही हादग्याची झाडं जर कधी त्यांनी लावली तर त्याची सावली निर्माण होते. नारळाची वाढ होईपर्यंत ही हादग्याची झाडं तुम्हाला सावली देतील. त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी जायफळ लावू शकतात, त्या ठिकाणी बाकी मसाल्याचे झाडं लावू शकतात. आणि ज्या ठिकाणी आपण वीस वीस फुटावर धुपाची झाडं जी म्हटली ती पाच ते सहा प्रकार, याच्यामध्ये कोकम लागवड होते.
हं.
कोकमचं झाड जास्त पसरत नाही.
म्हणजे आगळ ना?
हां, म्हणजे ते सरळ, हां ते आगळ जे तेच, त्यामुळे ते सरळ वाढत असल्यामुळे कसं आहे, ते सुद्धा तुम्हाला एक शॅडो किंवा विंड ब्रेक किंवा टेम्परेचर कंट्रोलसाठी ते एक झाड कामात येतं.
कोकम म्हणजे.
बांबू आहे, पहिली विंड ब्रेक म्हणजे बांबू, दुसरा विंड ब्रेक म्हणजे तुमचा धुपाची झाडं आणि त्याच्यामध्ये असलेलं कोकम. आणि मग त्यानंतर मग तुमची नारळाची वगैरे बाग झाली, ती नारळ वाढेपर्यंत तुम्हाला जायफळ वगैरे लावता येणार नाही, कारण ही वा सावलीत वाढणारी झाडं आहे. मग सावली व्हावी म्हणून मग त्याच्यामध्ये ही झाडं तुम्हाला ते का स्पेसिफिक अंतर ठेवून लावता येतील. आणि मध्ये जायफळ लावलं, एकीकडे नारळ वाढत राहील, एकीकडे जायफळ वाढत राहील. जायफळाला वाढीला मर्यादा आहे किंवा दालचिनी वगैरे यांना थोड्याशा मर्यादा आहेत, त्यांना शॅडो लव्हिंग म्हणजे नारळाच्या बागेत वाढणारी झाडं आहे. मध्ये काही सुपारी लावू शकतात की सुपारीवर त्यांना काळी मिरी चढवता येईल. बरं, ह्या याला सगळ्यांना तुम्हाला सावली मिळत असल्यामुळे, ह्या झाडांची सावली मिळत असल्यामुळे ही तुम्हाला ही वाढवता येतील, जेणेकरून तुमचं एक उत्पन्नाचं खात्रीशीर साधन उभं राहू शकतं. नारळ तुम्हाला टी इंटू डी एकशे ऐंशी ते दोनशे वीस नारळ देतो वर्षाला, आपण दीडशे धरू, पण ते पाच सहा वर्षांनी मिळणार आहे.
धुपाचे काही प्रकार आहेत की हे तुम्हाला साधारण सूर्या रोबुस्टा झालं किंवा हा पांड ऊद झालं, हे तुम्हाला तिसऱ्या चौथ्या वर्षापासून काहीतरी म्हणजे डिंक मिळेल तो. पण आता याच्यामध्ये यांनी जर कधी जो छोटा शेतकरी आहे त्यांनी स्वतः प्रोसेस केली, म्हणजे डिंक हा जो ऊद आहे तो उदाच्या त्यांनी समजा धूपबत्त्या बनवल्यात किंवा उदाच्या कांड्या बनवल्यात, तर यांना दर चांगला मिळू शकतो.
हं, हं. एखाद्या शेतकऱ्याला नाही शक्य, तर असे ग्रुप करून त्यांना शक्य होऊ शकतं का ते?
मग ग्रुप केलं तर मग हा हा प्रकार मग ग्रुप केला ना तर मग नाही नाही ग्रुप केलं तर मग याच्यापेक्षा मोठा प्रकार होऊ शकतो.
तरच शक्य आहे का?
कारण काय माहिती आहे का, जोपर्यंत तुमच्याकडे
म्हणजे एकट्याला शक्य नाही का ती?
हे पाय आपण हे जे केलं हे एकट्याला शक्य आहे, पण जास्त क्षेत्र असेल आणि जर कधी त्यांचा ग्रुप जर कधी झाला तर मग ह्यापेक्षाही मोठा प्रोजेक्ट होऊ शकतो. फक्त आपलं एकच म्हणणं आहे की तूर लावायची, तूर विकायची नाही, तुरीची डाळ विकायची. उडीद मूग लावायचा पण उडीद मूग नाही विकायचा, बाजारात नाही विकायचा, प्रोसेस करून विक.
प्रोसेस करून येते.
ज्याच्याकडे प्रोसेस इंडस्ट्री आहे.
तर त्याला जास्त व्हॅल्यू आहे.
अदानी अंबानीकडे शेती नाही, गहू पिकवत नाही, पण सगळ्यात जास्त एक्सपोर्ट अदानी अंबानीचं गव्हाचं जे आहे भारतामध्ये सगळ्यात जास्त, कारण त्यांच्याकडे प्रोसेस इंडस्ट्री आहे. आणि आज मी समजा मुंबईत राहत असेल आणि माझी दापोलीमध्ये शेती आहे, मी ही लागवड केली, तर तिथून माझं जे उत्पादन आहे मी माझ्या इथं मुंबईत आणून माझ्या घरी याच्यातून घरू विकू शकतो. हे तर नाशवंत तर नाही आहे, याच्यातली कुठलीच गोष्ट नाशवंत नाही आहे.
घरीसुद्धा मुंबईसारख्या सिटीत फ्लॅट सिस्टीममध्ये फार लिमिटेड जागा आहे.
नाही, लिमिटेड जागा जरी असल्या तरी शेवटी कसं माहिती आहे का, तिथं तयार करायचं आणि विक्रीसाठी इथं, हे नाशवंत नाही ना. काळी मिरी, जायफळ तुम्ही डबे भरून विकू शकतात. आणि हे आंबा कसं होतं, आंबा नाशवंत आहे, हे लोक मुंबईतून म्हणजे कोकणातून आंबा आणतात आणि विकतात, पण मग त्यांना ते काय मिळत, आंबा खराब व्हायच्या आधी मग हा विका.
हां, ते आहे.
आंब्याचं वजन जास्त आहे. काळी मिरी त्यांनी जर कधी ट्रेनने आला, त्यांनी जर कधी पंचवीस किलो समजा काळी मिरी आणली तर किंमत किती झाली त्याची?
येस, बरोबर आहे.
मग हा जो फरक आहे त्यासाठी. आणि याच्यामध्ये पुढच्या आपल्या आणखीन याच्यामध्ये येतच राहणार आहे की तुम्हाला ऑर्गेनिक करायचं तर नेमकं ऑर्गेनिक म्हणजे काय करायचं, त्यासाठी किडीसाठी आपण काही ऑर्गेनिक वनस्पती त्यांना सुचवणार आहोत की त्या ठिकाणी त्याची जर कधी लागवड केली त्याची सविस्तर माहिती देणार आहोत. जसं जीवामृत, घनजीवामृत वगैरे जे आहेत ना, हे सुद्धा पुढच्या व्हिडिओत येणार आहेत.
म्हणजे तुमच्याकडे जर ते शेतकरी आले, तर तुम्ही त्यांना पूर्ण सांगू शकता, औषधी पण अ, सुचवू शकता.
हो हो नाही, औषधी तर आपण या सगळ्या व्हिडिओमध्ये त्याच्यात औषधी वगैरे सगळंच हे देणार आहोत त्यांना.
हं.
त्यांना जर कधी गरज पडली तर त्यांनी आपल्याकडे यायचं. पण हे त्यांनी सगळे व्हिडिओ जर कधी व्यवस्थित बघितले आणि त्याचा अभ्यास केला तर मग आता आपण नारळ विकतो, पण आपण या बाबतीत काय म्हणतोय की नाही भाऊ, शेतकरी आहे ना, त्यांनी विद्यापीठाचा ऑथेंटिक ह्याच्यामधनं नारळ घ्यायचं, किंवा बांबू जो आहे तो बांबू त्या त्यांनी विद्यापीठाकडनं घ्यावा किंवा वन विभागाच्या काही नर्सरीज आहेत त्यांच्याकडे मेस आणि मानगा मिळतो त्यांच्याकडनं घ्यावा.
हं.
आपणही मानगा विकतो, आपणही मेस विकतो, पण त्यांना क्वांटिटीत पाहिजे आहे. त्यांना तिथल्या तिथं ज्यांना जे जवळचं सोयीस्कर आहे तिथून त्यांनी ते अवेलेबल करावे. जे मिळत नाही ते आपण इथून देऊ शकतो ना,
नाही आले तुमच्यापर्यंत तर म्हणजे त्यांना सगळं मार्गदर्शन मिळू शकतं.
मार्गदर्शन मिळू शकतं. पण मग आता आपलाही कसं आहे माहिती आहे का, आपल्याला जेवढा वेळ द्यावा लागेल त्या हिशोबाने आपण त्यांना देऊ ना मार्गदर्शन. याच्यामध्ये आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत की यात आपण त्या ॲड करू शकतोय.
बरं, एवढा पुढे.
हम्म. तर त्याच्यामध्ये त्यांनी एकच आहे की सावली आणि नारळाची सावली तयार होईपर्यंत हा हादगा जर कधी लावला, हा काढणं जड नाहीये.
हं.
बाकी कुठलीही झाडं लावलीत ना तर ती तिथून काढणं म्हणजे बाकी झाडांचं नुकसान करायचंय. या केसमध्ये आता याचं जा हे झाड हे आपलं किती वर्ष झालं लावून आहे, वर्षभरामध्ये हा हे वर्षाचं झाड आहे.
आरामात एका वर्षाचा आहे.
वर्षभरात जर कधी इतकं वाढलेलं आहे त्याला ते बाकीच्या झाडांना जायफळाला वगैरे सावली मिळू शकते.
सावली करू शकतो.
फक्त लावताना उन्हाची दिशा आणि त्याला मिळणारी सावली, हा पूर्व पश्चिम जे आहे हवा खेळली पाहिजे.
याचा विचार करूनच लावायला.
एक उत्तर दक्षिण पश्चिमेकडनं येणारं जे गरम वारे आहेत त्यांना तो विंड ब्रेक मिळाला पाहिजे. पण विंड ब्रेक देताना सुद्धा त्याच्यापासून काहीतरी उत्पन्न मिळालं पाहिजे.
हं.
आज माझा सरळ सरळ कन्सेप्ट आहे, मी एक झाड लावतो, मी झाड सांभाळतोय ना, तर झाडांनी नंतर मला सांभाळायचंय. आणि एकदा लागवड केली आहे, दर तीन महिन्यांनी चार महिन्यांनी शेती तयार करा, त्याच्यात पुन्हा लागवड करा, पुन्हा शेती, त्याला जो लागणारा मजूर आहे याला खर्चही कमी आहे आणि मजुरीही कमी लागणार आहे, वेळ कमी लागणार आहे.
खर्च आहे. कमी लाग वेळ कमी लागतो.
आणि हे उत्पन्न जे ते नाशवंत नसल्यामुळे बरं याला दरही चांगला आहे.
कन्फर्म आहे. कन्फर्म आहे उत्पन्न.
हा, तांदूळ जातो चाळीस रुपये किलो, त्याच काळे मिरीचा रेट काय, वेलदोड्याचा रेट काय, जायफळाचा रेट काय,
बरोबर.
हा दर म्हणजे त्या दृष्टिकोनातनं आपण ही एक रचना करतोय. आणि अशा पुढच्या अनेक व्हिडिओमधनं म्हणून आपण त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुम्हाला याची जी माहिती मिळेल, हे आता आता मला वाटतं बारा तेरा व्हिडिओ झालेले आहेत, अजून जवळपास एक बरेच व्हिडिओ येतात जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. याच्यामध्ये जर कधी कोणाला कुठल्या झाडाविषयी देशी इंडिजिनियस याच्यामध्ये जर कधी कोणाला काही माहिती हवी असली त्यांनी आपल्याला हा तर त्यावर आपण पुन्हा व्हिडिओ करून टाकू की जेणेकरून म्हणजे हा मग बाकी सगळ्यांना ती माहिती होईल.
हं. ते विचारू शकता. हां, कोणाचे प्रश्न असले तर ते विचारू
एकाला इंडिव्हिज्युअल एकाला माहिती देणं हे आपण जास्त लोकांना देऊ शकत नाही, आपल्यालाही मर्यादा आहे, आपल्या वयोमानामुळे आपल्याला मर्यादा आहे.
कठीण. देऊ शकतो.
त्यापेक्षा हा जो व्हिडिओ हा त्यांनी त्याचा अभ्यास केला तर हा त्यांना सोयीस्कर होऊ शकतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ.